नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते भारतीय जनता पक्ष म्हणजे महाशक्ती आणि एकनाथ शिंदे गट यांच्यातल्या संबंधांबद्दल. या दोन्ही पक्षांमधले संबंध फार तणावाचे बनलेले आहेत. आपल्याला माहिती असेल की गेल्या वर्षी एका जाहिरातीवरून, ज्या जाहिरातीमध्ये केंद्रात मोदी आणि महाराष्ट्रात एकनाथ शिंदे अशा प्रकारची जाहिरात करून त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना स्थानच देण्यात आलेलं नव्हतं. सर्व श्रेय एकनाथ शिंदेना महाराष्ट्रामधलं सत्तेचं आणि सत्ता चालवण्याचं देण्यात आलं होतं. त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये मोठी नाराजी निर्माण झाली. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा होता की शिंदे गटातले अनेक मंत्री हे भ्रष्टाचारी आहेत किंवा त्यांच्याविरुद्ध विविध आरोप आहेत आणि म्हणून त्यांना वगळावं असा आग्रह सुरू होता भाजपचा. त्यामुळे शिंदे गटातल्या मंत्र्यांची भरपूर बदनामी झाली. अर्थात त्यांचं कर्तृत्व अचाटच होतं. म्हणजे मुळातच खोके खोके घेतल्याचा आरोप, त्यामध्ये खोके घेतल्यानंतर सुद्धा समाधान न झाल्यामुळे मंत्रिपदावरून आणखीन खोके घेतल्याचा आरोप. म्हणजे शिंदे गटातल्या मंत्र्यांची आणि एकूणच सगळ्या नेत्यांची कर्तबगारी बघा कशा प्रकारची आहे. एकीकडे महाविकास आघाडीमधल्या जागा वाटपामध्ये उद्धव ठाकरे यांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलं. आज 4 जागा, याच्या अगोदर 17 जागा, म्हणजे एकूण 21 जागा त्यांनी जाहीरच करून टाकलेल्या आहेत. त्यामध्ये सुद्धा मुंबईतल्या काही जागा असो किंवा सांगलीची जागा असो, तिथे राजू शेट्टींना पाठिंबा न देता शिवसेनेने आपला उमेदवार जाहीर केला, पण सांगलीची जागा शिवसेनेने जाहीर करून टाकली, जिथे काँग्रेसचा त्यांना तीव्र विरोध होता, तरीसुद्धा शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गटाने आपली जागा जाहीर करून टाकली आणि सांगितलं की आता त्याच्याबद्दल चर्चा होणार नाही, आम्ही जागा जाहीर केले, 21 जागा जाहीर केलेल्या आहेत शिवसेने. शिवसेनेने एक प्रकारे महाविकास आघाडीमध्ये आपलं वर्चस्व किंवा आपली दादागिरी म्हणा काय ती एकूण करून दाखवली. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं लांगुलचालन करतं शिवसेना उद्धव ठाकरे गट असं म्हणून म्हणून कंटाळा हे ऐकून ऐकून, म्हणजे हे शिंदे गट सतत म्हणत होता, भाजप म्हणत होता, पण उद्धव ठाकरे हे कुठेही झुकलेले नाही आणि उद्धव ठाकरे यांनी आपली हिंमत दाखवून दिलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एवढंच नव्हे तर वंचितनी सुद्धा ज्या प्रकारे वंचितची वागणूक राहिली, वंचितचं म्हणणं असं होतं बाळासाहेब आंबेडकरांचं, प्रकाश आंबेडकरांचं, की आमची शिवसेनेची आघाडी म्हणजे उद्धव ठाकरेंची आघाडी असल्यामुळे आम्ही अगोदर एकत्र चर्चा करून नंतर महाविकास आघाडीमध्ये चर्चा करणं आवश्यक होतं. पण प्रकाश आंबेडकरांचं एकूण धोरण आणि एकूण चालचलन म्हणजे एकूण त्यांच्या खेळ्या लक्षात घेतल्यानंतर आल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांना पूर्णपणे बाजूला ठेवलं आणि आपल्याला जे करायचं ते करू नको. या उलट शिंदे गटाची मात्र पंचायत झालेली आहे, तोंड दाखवायला जागा उरलेली नाही त्यांच्याकडे, असा प्रकार आहे. आता पहिली गोष्ट लक्षात घ्या की शिंदे गटाचं काय काय मागण्या होत्या. म्हणजे आधी त्यांचं असं मत होतं की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघातून शिंदे गटाला म्हणजे उदय सामंत जे उद्योगमंत्री आहेत त्यांच्या बंधूंना तिथं उभं राहायचं होतं. किरण सामंतांनी बरेच महिने तयारी चालवली होती, खूप बातम्या येत होत्या, मीडियामधनं त्यांनी भरपूर स्वतः प्रसिद्धी करून घेतली होती आणि ती जागा आपणच खिशात घातलेली आहे म्हणजे शिंदे सेनेने, असं एकूण चित्र निर्माण केलं होतं. आणि मग काय झालं की भाजपने त्याच्यावरती क्लेम केला होता, पण मग काही दिवसांपूर्वी भाजप अशी बातमी आली की भाजप म्हणाले की ठीक आहे, आम्ही त्या जागेवर समजा पाणी सोडतो, ती शिंदे गटाला देतो, पण त्याच्या बदल्यामध्ये आम्हाला ठाण्याची जागा ही द्या तुम्ही, ठाणे किंवा कल्याणपैकी एक मतदारसंघ आम्हाला पाहिजे. आता ठाण्याची जागा सोडायची म्हणजे ठाणे हा आनंद दिघे यांचे शिष्योत्तम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड, तिथली जागा देऊन कसं चालेल? पण तिथे तर ठाण्यामध्ये कॅन्डिडेटच मिळत नाही शिंदे सेनेला. राजन विचारे यांच्यासारखा तगडा उमेदवार उद्धव ठाकरे गटाचा तिथे आहे, त्यांच्यासमोर कोणी उभा राहील अशी कोणाची ताकदच नाही आहे. त्या ठिकाणी सुद्धा ठाण्यामध्ये जाऊन आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी मोठमोठ्या सभा घेतलेल्या आहेत, कार्यक्रम घेतलेले आहेत ठाण्यामध्ये जाऊन. म्हणजे ठाणे ही एकनाथ शिंदे यांची मोनोपोली नाही हे दाखवून देण्याचाही त्यांनी प्रयत्न केला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर कल्याणमध्ये आता इतक्या जागा भारतीय जनता पक्षाने जाहीर केल्यात. कल्याणमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या कृपेमुळे, त्यांच्या सँक्शनमुळे, त्यांच्या पसंतीनंतरच त्यांना उमेदवारी मिळाली एकनाथ शिंदे यांच्या चिरंजीवाला. आता त्या ठिकाणी खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव म्हणजे त्यांची जागा क्लिअर आहे, ती सिटिंग खासदार आहे, तेव्हा त्यांना ती जागा ते जाहीर करून टाकायला काय होती हरकत होती भाजपला. पण ती जाहीर न करून एक प्रकारे शिंदेंचा आणि श्रीकांत शिंदेंचा पाण उतारा करण्यात आलेला आहे. पण मुख्यमंत्र्यांनी फू का चू केलं नाही. आता ही अट म्हणजे ठाणे किंवा कल्याणमधली एक जागा सोडा तर आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सोडतो असं ज्या भाजपने सांगितलं, त्यानंतर पंतप्रधान मोदीजी हे रिझर्व्ह बँकेच्या कार्यक्रमाला परवा आले होते.
मला वाटतं काल आले होते, तेव्हा एअरपोर्टवरती शिंदेंनी त्यांना त्याच्याबाबत विनंती केली की बाबा भाजपने ताणून धरू नये, ठाणे कल्याण आम्हाला सोडावी आणि रत्नागिरी सिंधुदुर्गाचा सुद्धा विचार करावा असं त्यांनी सांगितलं. पण ऐकलं गेलं नाही. त्याच्यानंतर आणि त्याच्या आधीसुद्धा या घटना काय झाल्या की हेमंत गोडसे हे तीन तीनदा मुंबईत येऊन एकनाथ शिंदेंना गाड्यांचा कार्यकर्त्यांचा ताफा घेऊन गेले आणि दबाव आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मीडियाच्या माध्यमातून दबाव आणला, कारण त्यांना माहिती आहे की भारतीय जनता पक्षाच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं की हेमंत गोडसे आम्हाला नको आहेत, ते त्यांनी काहीही काम केलं नाही, त्यांचं कामगिरी अत्यंत सुमार आहे, त्यांच्या विरोधात काही क्लिप्स फिरत होत्या, त्यांच्यावर काही आरोपसुद्धा आहेत, खाजगीमध्ये ते आरोप करण्यात आले, काही क्लिप्स व्हायरल करण्यात आल्या आणि त्यांना बदला म्हणून दबाव आणला. हेमंत गोडसेंच्या पायाखालची वाळू जमीन घसरली, सरकली आणि मग तीन तीनदा मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला लागली त्यांना. आणि मग काहीतरी स्टेटमेंट्स देत आहेत की मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं आहे की मी ताणून धरणार आहे वगैरे वगैरे वगैरे, पण तीन तीनदा त्यांना मुंबईला जावं लागलं. मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांची सुद्धा भेट घ्यावी लागली, पण अजूनही त्यांना दिलासा मिळाला नाही. आणि अचानकपणे छगन भुजबळ यांनी आपली उमेदवारी ही महाशक्तीला म्हणजे केंद्रातल्या भाजपच्या नेतृत्वालाच हवी आहे की मी तिथून उभं राहावं, मी छगन भुजबळांनी तिथून उभं राहावं अशी भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाची इच्छा आहे असं भुजबळांनी जाहीर करून टाकल्यानंतर गोडसे आणखीनच हादरले. त्यांचा चेहरा पूर्णपणे उतरला, चेहऱ्यावरची रयाच गेली, हास्य मावळलं त्यांचं, त्यांचे समर्थक संतप्त झाले. आणि भुजबळ यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा म्हणजे न्यायालयात परत ते प्रकरण गेलं. भुजबळ म्हणाले की काहीच प्रकरण नाही आहे, पण अंजली दमानिया म्हणाले आहेत, सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले आणि मग परत ते प्रकरण आहे असं सांगण्यात आलं. यालाही काही अर्थ आहे. भुजबळांची प्रतिमा आणि त्यांची विश्वासार्हता पूर्णपणे खराब झाली, ढासळलेली आहे. मराठा समुदाय मोठ्या प्रमाणावर त्यांच्या विरोधातही गेलेला आहे. तिकडे नाशिकमध्ये उद्धव ठाकरे गटाने आपला उमेदवार जाहीर करून टाकलेला आहे, तो निष्ठावंत शिवसैनिक आहे, तो जाहीर करून टाकला आहे. आणि इथे महायुतीचं मात्र अजून तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चालू आहे. आणि त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे छगन भुजबळ आणि शिंदे गट यांच्यामधल्या हाणामाऱ्या चालू झालेल्या आहेत तिथे. आणि छगन भुजबळांना फूस कोणाची आहे? ती भाजपची आहे.
भाजप आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हे छगन भुजबळांच्या मागे आहेत. तुम्ही बघा, जरांगे पाटील जेव्हा टार्गेट करत होते देवेंद्र फडणवीसांना तेव्हा त्यांच्या बाजूने किल्ला कोण लढवत होतं? देवेंद्र फडणवीस हे कसे चांगले नेते आहेत, मराठा समाज, ओबीसी सगळ्यांना बरोबर कसे घेतात हे छगन भुजबळ सांगत होते. लक्षात घ्या तुम्ही, जेव्हा छगन भुजबळ महाविकास आघाडीत होते तेव्हा ते रोजच्या रोज फडणवीसांना घेरत होते, ओबीसींच्या प्रश्नावर प्रचंड टीका करत होते. आणि अचानक त्यांनी टोपी फिरवली आणि महाशक्तीपुढे लोटांगण घातलं भुजबळांनी आणि मग फडणवीसांचं, मोदी शहांचं भजन गायला लागले भुजबळ. हे आपण लक्षात घ्या. पण शिंदे सेनेचं भुजबळांनी सुद्धा किती एक प्रकारे कचरा केलाय बघा नाशिकमध्ये, हे लक्षात घ्या तुम्ही. शिंदे सेनेचा सातत्याने पाणउतारा होत आहे, त्यांना अक्षरशः म्हणजे उठता बसता लाथा बसतात शिंदे गटाला. पण किती लाचारी करावी लागते हे बघा. आता याच्या पलीकडे तुम्हाला सांगतो मी की हिंगोलीचे हेमंत पाटील, त्यांचं नाव खराब आहे, ते जिंकून येणार नाहीत. शिंदे सेनेचे खासदार आधी काय सांगत होते शिंदे सेना, तुम्ही लक्षात घ्या, आठवा. एकनाथ शिंदे म्हणत होते की जे सिटिंग खासदार आहेत ते सगळे राहतील आपले, 13 खासदार आहेत त्यांच्या मागे. माझं तर म्हणणं होतं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, सव्वा किती वर्ष त्यांना झाले आता या जुलैमध्ये, म्हणजे 1.5 वर्ष तर झालंच त्यांचं. 1.5 वर्षाच्या कार्यकाळात शिंदे सेनेच्या सत्तेमुळे, मुख्यमंत्र्यांच्या सत्तेमुळे, मुख्यमंत्रीपदामुळे शिंदे गटाची लोकप्रियता वाढली आहे. आणि म्हणून आम्ही अनेक शासन आपल्या दारी, आपला दवाखाना यासारखे अनेक उपक्रम मुख्यमंत्र्यांनी घेतलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी भरपूर इव्हेंटबाजी केली आहे, जाहिरातबाजी केली आहे, आमची लोकप्रियता वाढली असा दावा करतील आणि म्हणतील 13 जागा आम्ही गेल्या वेळी जे आम्हाला होत्या, पण एकसंध शिवसेनेला 23 जागा होत्या. आता धनुष्यबाण आमच्याकडे, पक्षाचं नाव आमच्याकडे, मूळ पक्ष आमचा आहे, आमचाच आहे असं मान्य करण्यात आलेलं आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टात व्हायचं आहे प्रकरण, ते अजून त्याचा आहे फैसला, पण निदान निवडणूक आयोग, विधानसभाध्यक्ष सगळे त्यांच्या बाजूला आहेत. अशा वेळी एकनाथ शिंदेंनी मागायला पाहिजे होतं 23 जागा, आमची ताकद वाढली, 23 जागा नाही, पहिल्यांदा 23 जागा मागायच्या, मग किमान 13च्या 17, 16, 17, 18 जागा मागायच्या. त्या उलट 13 जागा मिळता मुश्किल आहे. आणि 13 जागांमध्ये सुद्धा शिंदे सेनेला आपले उमेदवार उभे बदलावे लागतात. म्हणजे जे उमेदवार अगोदर काही घोषणा केली, यांनी काय केले बघा. उन्मेष पाटील काय म्हणाले, जे खासदार सिटिंग खासदार भाजपचे, ते काय म्हणाले की माझा पाणउतारा केला, माझ्या समर्थकांचा, सहकाऱ्यांचा पाणउतारा केला, आमची अवहेलना केली, तुच्छ लेखला आम्हाला भाजपने, आमच्याच पक्षाने, जो पक्ष उत्तर महाराष्ट्रात आम्ही वाढवला. आणि मग तेव्हा आज एका चॅनेलवर भाजपचे एक प्रवक्ते असे म्हणाले की या गिरीश महाजनांनीच म्हणे उन्मेष पाटलांना संधी दिली, मोठं केलं. त्यावर उन्मेष पाटील म्हणाले की काय सांगताय तुम्ही, भाजप काय म्हणतो की पहिल्यांदा देश मोठा, मग पक्ष मोठा आणि मग नेत्याचा क्रमांक लागतो. पण तुम्ही महाजनांनी सगळं केलं, महाजनांनीच मला मोठं केलं, म्हणजे पक्षापेक्षा महाजन मोठे का गिरीश महाजन, असा खणखणीत खडा सवाल खासदार उन्मेष पाटील यांनी भाजपच्या देवेंद्र फडणवीसांची सतत तारीफ करणाऱ्या त्या प्रवक्त्यांना विचारला. आता हा बरोबरच आहे प्रश्न. म्हणजे ते म्हणाले उन्मेष पाटील की आम्ही गिरीश महाजनांना आम्ही मोठं केलं, आम्ही जिल्ह्यात पक्ष वाढवला आणि आमचं काही श्रेय नाही. उन्मेष पाटील हे तळमळीने बोलले. ते आता शिवसेना ठाकरे गटात गेलेले आहेत. त्यांच्या सहकार्याला, त्यांच्या समर्थकाला तिकीट त्यांनी मिळवून दिले. त्यांनी स्वतः तिकीट मागितलं नाही उन्मेष पाटलांनी. ते शिवसेनेत गेले, शिवबंधन ठाकरे गटाचं बांधून घेतले त्यांनी. बघा, हा भाजपचा नेता शिवबंधन बांधून घेतलं, पण त्यांनी सांगितलं की या पक्षाने माझी अवहेलना केली, सामान्य कार्यकर्त्यांना तुच्छ लेखणं, उपयोग झाल्यावरती फेकून देणं ही त्या पक्षाची पद्धत आहे भाजपची, हे लक्षात घ्या. आता Hemant Patil जे हिंगोलीचे खासदार आहेत शिवसेनेचे, आधी जाहीर झालं होतं नाव त्यांचं मला वाटतं, पण मग अचानकपणे बाबूराव कदम कोहळीकर यांचं नाव यांना तिकीट देण्यात आलं. का देण्यात आलं की हेमंत पाटील हे निवडून येऊ शकणार नाही असं महाशक्तीचं म्हणणं, भाजपचं म्हणणं आहे. त्या मग काय केलं, तडजोड म्हणून बरीच ओरड झाली. हेमंत पाटील सुद्धा समर्थकांना घेऊन गेले आणि मग हेमंत पाटील यांच्या पत्नी ज्या आहेत राजश्री पाटील, त्यांना यवतमाळ वाशिममधनं तिकीट देण्यात आलं. यवतमाळ वाशिममध्ये आता कोण आहेत? भावना गवळी, ज्यांनी नरेंद्र मोदींना राखी बांधलेली होती. एवढी चमचेगिरी करून, एवढी पालखी वाहून महाशक्तीची लोटांगण घालून पंतप्रधानांपुढे भजन गायलं त्यांचं भावनाताई गवळीने, पण त्यांच्या भावनांको नाही समजा उन्होंने. त्यांच्या भावनांचं काय झालं आता? भावना गवळींचं तिकीट कापण्यात आलं शिंदे सेनेच्या, ज्या भावना गवळींवरती भ्रष्टाचाराचे अनेक आरोप होते आणि त्यांना ईडी मुक्त करण्यात आलं, पण तिकीट नाही मिळालं. बघा, हे लक्षात घ्या तुम्ही, शिंदे सेनेचा सातत्याने पान उतारा कसा केला जातोय. कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक हातकणंगले मधले जे हे आहेत त्यांचं नाव मी तुम्हाला सांगतो, धैर्यशील माने, त्यांनासुद्धा त्या म्हणजे ते शिंदे गटातले, त्यांच्याबद्दल सुद्धा भाजपचा आक्षेप आहे, त्यांना तिकीटं देऊ नका असं भाजपचं म्हणणं आहे. नंतर श्रीकांत शिंदे सांगितलं की नाव त्यांचं जाहीरच होत नाही. पालघरमध्ये राजेंद्र गावितांना उमेदवारी देण्यासही भाजपचा विरोध आहे. आता बघा, हे सगळं मी तुम्हाला सांगतोय म्हणजे सातत्याने ठाणे असेल, कल्याण असेल, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नाशिक ही सगळी उदाहरणं सांगितली. तिथे भाजपने शिंदे गटाला आपली जागा दाखवून दिली आणि जागा वाटपामध्ये सगळ्या प्रकारे भाजप एक प्रकारची दादागिरी करते. आणि तुम्हाला माहिती आहे की शिंदे गटाची तिकीटं बदलावी किंवा त्यांना तिकीट देऊ नयेत खासदारांना, असं जेव्हा भाजप युक्तिवाद करतो तेव्हा तो सर्वेचा आधार घेतो. त्यांचं म्हणणं की आम्ही सर्वे करतो आणि त्यानुसार आम्ही निष्कर्ष काढतो आणि सांगतो की इथे शिंदे सेनेला जागाच देता कामा नये किंवा इथे शिंदे सेनेचा उमेदवार विजयीच होऊ शकणार नाही, असं भाजपचं म्हणणं आहे. त्यावर प्रताप सरनाईक असतील, हेमंत गोडसे असतील, या सगळ्यांनी नाराजी व्यक्त केली की हे सर्वे मॅनेज केलेले असतात म्हणून. एवढंच काय, संजय शिरसाट, ज्यांना मी संजय सैराट म्हणतो, कधी कधी वाटेल ते बोलत असतात ते, पण संजय शिरसाट हे शिंदे गटाचे प्रवक्ते, ते यांनी नाराजी व्यक्त केली. ते आणि म्हणाले की नाशिकला हेमंत गोडसे, नाशिकला आमचीच जागा आहे म्हणाले ते. पण काल त्यांनी असं सूचित केलं की पश्चिम महाराष्ट्रातले एक जागा, मराठवाड्यातली एक जागा, इथे काही बदल होऊ शकतात आणि त्याप्रमाणे हिंगोलीचा बदल झाला, यवतमाळ वाशिम तिथेही बदल झाला, ठाणे कल्याणमध्ये काय होणार आपल्याला माहीत नाही. त्याच्यानंतर हातकणंगलेच्या जागेचं काही सांगता येत नाही. म्हणजे सगळीकडे शिंदे सेनेची पंचायत होत चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती अशी की याच्यामध्ये बघा, दक्षिण मुंबई मतदारसंघावरती शिंदे सेनेचा दावा आहे. आता तिथून तुम्हाला माहिती आहे दक्षिण मुंबईत अरविंद सावंत निवडून येत आहेत, अत्यंत चांगले कॅन्डिडेट उद्धव ठाकरे गटाचे, ते निवडून येण्याची दाट शक्यता आहे. तिकडनं मनसेला उभं राहायचं होतं, बाळा नांदगावकरांचं नाव तिथे चर्चेत होतं, पण मनसे आता लोकसभा निवडणूक लढवणार नाही असं एकूण दिसतंय. आता तिथे बघा दक्षिण मुंबईमध्ये तिथे ती जागा मात्र शिंदे गटाला आपल्यासाठी पाहिजे होती, हे लक्षात घ्या तुम्ही. पण त्यांचं अजून मानलं जात नाही आहे हे तुम्ही लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट अशी की जे नारायण राणे जे आहेत, नारायण राणे आता यांच्याबद्दल काय बोलले ते तुम्हाला मी सांगतो. नारायण राणेंचं म्हणणं असं आहे, म्हणजे मगाशी जसा उल्लेख केला म्हणजे कोकणातल्या जागेचा, सिंधुदुर्गच्या वगैरे, ते असं काय त्यांचं स्टेटमेंट बघा नारायण राणे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ताकद नाही, भाजपने उमेदवारी दिली तर मी निवडणूक लढवीन. आणि ते म्हणाले की सिंधुदुर्ग रत्नागिरी त्या जागेबाबत, त्या भाजपचीच जागा आहे, ती आमचीच जागा आहे आणि तिथे लुडबुड करू नये कोणी, असं नारायण राणे म्हणाले. लुडबुड कोण करते? उदय सामंत किंवा त्यांचा भाऊ किरण सामंत, ज्याला तिकडनं निवडणूक लढवायची आहे. आणि उदय सामंत काय म्हणाले की बघा हे महायुती आहे आणि आम्ही जर जागा शिवसेनेला जर मिळाली, म्हणजे माझ्या भावाला जागा मिळाली तर 2.5 लाखापेक्षा जास्त मार्जिनने आम्ही निवडून येऊ, असं ते म्हणाले उदय सामंत. आणि नारायण राणे काय म्हणतायत की यांची तिथं काही म्हणजे काही स्थानच नाही शिंदे सेनेला तिथे, असं ते म्हणतात. ते म्हणाले म्हणजे जिल्ह्यातील हे बघा शिंदे गटाबरोबर फारसे कार्यकर्ते नाहीत, या मतदारसंघातील खासदार राऊत हे ठाकरे गटाबरोबर आहेत आणि त्यामुळे शिंदे गटाची तिथे ताकदच नाही, कारण सिटिंग खासदार हा विनायक राऊत उद्धव ठाकरे गटाचा आहे. त्या विनायक राऊतांवरती ऊट सूट दुगाण्या झाडत असतात नारायण राणे, पण इथे त्यांनी विनायक राऊतांची मदत घेतली की बघा राऊत खासदार आहेत आणि शिंदे सेनेची ताकदच नाही तिथे. मग म्हणाले की भाजपकडे जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था, बँका, अन्य संस्था आणि आमदार आहेत, मतदारसंघात मोठी जागा आहे असं ते म्हणाले आणि त्यामुळे ही जागा आमचीच आहे. मी शिवसेना शिंदे गटाचे नेते किरण सामंतांच्या विरोधात नाही, पण मला भाजपने उमेदवारी दिली तर मी निश्चित लढेन असं ते म्हणाले. असं करून ते म्हणाले की शिंदेंची रत्नागिरी ताकदच नाही, म्हणजे शिंदे सेनेची म्हणजे उदय सामंतांची, किरण सामंतांची काहीही ताकदच नाही तिथे ते म्हणाले. म्हणजे नारायण राणे पाणउतार करताय, जे भाजपचे नेते आहेत, अगोदर मूळचे शिवसेनेचे नेते ते उदय सामंत राष्ट्रवादीमधनं शिवसेनेत आले, मग उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत, नंतर त्यांना जागा देऊन गद्दारी करून ते तिकडे गेले. म्हणजे उदय सामंतांना सुद्धा बघा, त्यांना सुद्धा महत्वाकांक्षा आहेत. ते मोदी, ते फडणवीसांच्या आगेमागे सतत असतात, शिंदेच्या आगेमागे असतात, पण उपयोग काय? त्यांना एकनाथ शिंदे जर उमेदवारीच देऊ शकत नाहीत, नारायण राणे पुढे काहीच चालत नसेल तर काय? म्हणजे एवढं करून हेची फल मम तपाला असं म्हणावं, इतकी तपश्चर्या केली शिंदे सेनेने. आज तर शिंदे सेनेचा एक प्रवक्ता म्हणाला की भाजपच्या प्रवक्त्याला की तुम्ही सारखं म्हणताय की आम्ही त्याग केला शिंदेसाठी, म्हणजे आमची जास्त उमेदवार आमदार असू नये, म्हणजे भाजपचे आमदार जास्त आहेत, किती आहेत ते? 105-6 शिवाय अपक्ष आणि आणखीन काही लोक त्यांच्याबरोबर आहेत. एवढी ताकद आमची असताना आम्ही एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री केलं असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आणि त्यांचीच री आज देवेंद्र फडणवीसांच्या पक्षाच्या एका प्रवक्त्याने ओढली. तेव्हा शिंदे सेनेचा प्रवक्ता काय म्हणाला, अतिशय नम्रपणे मऊ आवाजात म्हणाला, सौम्य आवाजात म्हणाला की कृपा करून माझी नम्र विनंती आहे भाजपच्या प्रवक्त्यांना की निदान असं निदान तुम्ही नाही बोललं तर बरं होईल बाबा, की आम्ही त्याग केला म्हणजे थोडक्यामध्ये आम्ही त्याग केला म्हणजे यांची लायकी नव्हती, यांची कुवत नव्हती, यांच्याकडे काही आमदार नव्हते, तरीसुद्धा आम्ही त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं असंच एक प्रकारे म्हणतात. आम्ही तुकडे टाकले त्यांच्यापुढे असं ते म्हणतात, एक प्रकारे सुचवतात ते, कृपा करून असं बोलू नका असं शिंद्यांचा प्रवक्ता म्हणाला. किती लाचारी करावी लागते, किती गुलामी करावी लागते. खणखणीत आवाजात त्यांनी वाजवायला पाहिलं भाजपच्या प्रवक्त्याला. मग शिंदे सेनेचा प्रवक्ता त्याच्याऐवजी म्हणाला, कृपा करून असं करू नका ना याच्या पुढे तरी, आत्ता केलं तर ठीक आहे. आणि मग तो म्हणाला प्रवक्ता की त्याग शिंदेने नाही का केला? अहो एवढी शिंदे उद्धव ठाकरेंच्या बरोबरचे जे आमदार आहेत त्यांना बरोबर घ्यायचं, त्यांना नरिश करायचं, म्हणजे त्यांना अगोदर त्यांनी काहीतरी त्यांना मतदारसंघात फंड देऊन, कारण त्यांच्याकडे नगरविकास होतं जे उद्धव ठाकरेंच्या कृपाने नगरविकास खातं मिळालं होतं, अन्य पदं मिळाली होती, त्या बळावरतीच म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यांना जे पदं दिली त्या बळावर त्यांनी आमदार आपल्या बाजूला वळवले, आपल्याच पक्षातले उद्धव ठाकरेंना जागा देऊन. आणि मग सुरत, गुवाहाटी आणि पणजी अशी प्रदक्षिणा घालून मोठ्या कष्टाने सरकार स्थापन केलं असं त्या शिंदे सेनेच्या प्रवक्त्याला म्हणायचं होतं. हा त्याग शिंदेनी केला आहे. आणि किती केवळ 50-50 खोकी मिळून तेवढ्या त्यासाठी किती त्याग केला, असीम त्याग केला महाराष्ट्रासाठी, बाळासाहेबांच्या विचारासाठी, आनंद दिघेंचे विचार पुढे नेण्यासाठी इतका त्याग केला, असीम त्याग एकनाथ शिंदेनी असं तो प्रवक्ता म्हणत होता. एवढा त्याग करूनही एकनाथ शिंदेच्या प्रवक्त्यांचा TV चॅनलवरती अपमान होतोय. संजय राऊत रोजच्या रोज सुनावत आहेत. उद्धव ठाकरेंच्या सभांना प्रचंड गर्दी होऊन तेही त्यांचा अक्षरशः काय म्हणतात एकनाथ शिंदे गटाची लाच काढतायत ते. त्यात भर म्हणून अजितदादा आणि शिंदे गटाचं चांगलं नाही आहे. विजय शिवतारे जे शिंदे सेनेचे आहेत त्यांना देवेंद्र फडणवीसांनीच उचकवलं असं काही जणांचं म्हणणं होतं, मला माहीत नाही. आणि विजय शिवतारे अजितदादांवर तुटून पडत होते.
आणि भाजप मजा बघत होती या दोन पक्षातली, या दोन पक्षामधली जी भांडणं लागली ती मजा बघत होती भाजप. आणि एवढं केल्यानंतर मग विजय शिवतारेंना तिथे सुद्धा नंतर लोटांगण घालायला लागलं अजित पवारांपुढे. शिंदे सेनेचे माजी मंत्री विजय शिवतारे यांना पुरंदरचा पलटूराम हा मी जो शब्द कॉईन केला तो खूपच प्रचलित झाला सोशल मीडियावरती, टेलिव्हिजन चॅनलनी उचलून झाला. तो पुरंदरचा पलटूराम आता अजितदादांना भेटून त्यांचाच प्रचार करणं त्यांना भाग आहे, तिथे लोटांगण घालावं लागतं त्या पुरंदरच्या पलटूरामला. म्हणजे शिंदे सेनेची गत काय चालली झाली बघा. स्वाभिमान सगळा गळून पडलाय. शिवछत्रपतींचं हे नाव कसं काय घेत आहे? बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याची यांची हिंमत तरी कशी होते? आनंद दिघ्यांचं नाव घ्यायची यांची हिंमत कशी होते? हे पूर्णपणे लाचार लोक आहेत. तुम्हीही विचार केला आणि शिंदे सेनेतले जे नेते आहेत अन्य, ज्यांना काही पदं मिळाली नाहीत पण ज्यांचा समजा किंवा समर्थक कार्यकर्ते त्यांचा स्वाभिमान थोडा जरी शिल्लक असेल तर त्यांनी याचा नीट विचार करावा की आपण ही गद्दारी करून शेवटी काय मिळालं आपल्याला, एवढंच लक्षात ठेवा. आणि म्हणून मी म्हणतोय की भाजपच्याच बाणांनी, भाजपकडे सुद्धा वेगळे धनुष्यबाण आहेत, त्यांच्या बाणांनी शिंदे सेना घायाळ झालेली आहे पूर्णपणे. विचार करा तुम्ही याचा. सध्या इथेच थांबतोय मी. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. नमस्कार.